केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला परवानगी दिलेली आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग हा लागू होणार आहे. तर हा लागू झाल्यानंतर वेतनात किती वाढ होईल हे पाह जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा, या ठिकाणी केंद्र सरकारने काही दिवसापूर्वीच आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणाऱ्या आठव्या केंद्रीय वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार, निवृत्ती वेतन आणि भत्त्यांमध्ये वाढ होणार आहे. याचा सुमारे एक कोटीहून अधिक केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. दरम्यान आठव्या वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट शहाऐंशीचा फिटमेंट फॅक्टर असू शकतो, ज्यामुळे मासिक निवृत्ती वेतन धारकाच्या निवृत्ती वेतनामध्ये मोठी वाढ होऊ शकते. दोन हजार सोळामध्ये लागू झालेल्या सातव्या केंद्रीय वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर होता, ज्यामुळे मूळ वेतनात मोठी वाढ झाली होती. यामध्ये केंद्र सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यासाठी किमान मूळ वेतन नऊ हजार रुपये आहे, तर कमाल मूळ वेतन दरमहा एक लाख पंचवीस हजार इतके आहे, जे सरकारी सेवेतील सर्वोच्च पगाराच्या पन्नास टक्के आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई सवलत यासारखे अतिरिक्त फायदे मूळ निवृत्ती वेतनाच्या त्रेपन्न टक्के आहेत, ज्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना महागाईचा अतिरिक्त फटका बसत नाही. मूळ निवृत्ती वेतन एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढणार. ग्राहक किंमत निर्देशांकाद्वारे मोजल्या जाणाऱ्या महागाईशी जुळवून घेण्यासाठी महागाई सवलत साधारणपणे दर दोन वर्षांनी सुधारित केला जातो, ज्यामुळे वाढता खर्च असूनही निवृत्ती वेतनधारकांना क्रयशक्ती टिकवून ठेवता येते. जर आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी असेल तर सध्या नऊ हजार रुपये असलेले मूळ किमान निवृत्ती वेतन जवळजवळ पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये प्रति महिना इतके होईल, म्हणजे यात सुमारे एकशे शहाऐंशी टक्क्यांची वाढ होईल. दुसरीकडे कमाल निवृत्ती वेतन सध्याच्या एक लाख हजारावरून वाढून तीन लाख सत्तावन्न हजार पाचशे प्रति महिना इतके होऊ शकते.